हाय फ्रेंड्स, तर तुम्ही बघू शकता मी कुठे आलेले आहे मंदिरमध्ये आणि हे मंदिर कुठले आहे तुम्ही ओळखा आणि सांगा. तर चला आता मी घंटी वाजवायला आले, कारण नंबरमध्ये लाईनमध्ये जे उभा आहेत ना तिकडनं घंटी येत नाही म्हणून म्हणलं त्यांनी थांबलेत मागं, मी समोर येऊन घंटी वाजवून गेले. तर चला ह्या साईडनं डाव्या साईडनं लाईन आहे, लोक प्रसाद वाटत आहेत या ठिकाणी. तर ज्यांना काय अनुभव आलेत, हे झालेत म्हणजे देव प्रसन्न झालाय, म्हणजे इच्छा पूर्ण झाल्यात असे प्रसाद वाटत आहेत ज्यांच्या इच्छा पूर्ण झाल्यात ते. तर बघा मी फर्स्ट टाईम म्हणजे पहिल्यांदा इकडं आले ह्या मंदिरामध्ये स्वामी समर्थच्या, मी पहिल्यांदा आले. आज माझा बर्थडे आहे आणि मी नाही मानत पण माझी आई भरपूर मानती देवाला, त्यामुळं हो का आम्ही दोघे पण आम्ही आलेलो आहेत. आणि आम्ही इतकं आजारी आहेत ना, आमच्या घशातनं आवाजसुद्धा निघत नाहीत, तरीसुद्धा आम्ही दोघे इथपर्यंत आलेलो आहेत. तर म्हटलं चला आज बघावंच मंदिर पण कसं आहे स्वामी समर्थचं, आणि आपले आजार आहेत ते पण कमी होऊ ते बाबा, कारण आता जवळजवळ वीस पंचवीस दिवस झाले आणि आजार वाढतच चाललेत, कमी तर काय होईना झालेत, म्हणून खास करून या दर्शनासाठी आलात. आणि निमित्त पण आहे बर्थडे, तर चला म्हणलं आपल्या कोणाचं तर दर्शन घ्यावं म्हणून इथं स्वामी समर्थचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आलेलो आहेत बारामतीच्यातल्या बारामतीमधील एका मंदिरमध्ये. हे मंदिर आहे कसब्यामध्ये, बारामतीमध्ये कसब्यामध्ये हे मंदिर आहे. तर बघा हे इकडनं जी लाईन लागली ना, लाईनमध्ये आम्ही उभा आहेत आणि लाईननी चाललात ना तर हे मेन मंदिर आहे, तिकडं जाते रस्ता आणि ते मुख्य द म्हणजे मुख्य द्वार आणि ही स इकडं साईडला ज्यांना दर्शन लाईनमध्ये नाही उभं राहायचे वेळ नाही त्यांच्यासाठी हे साईडला जागा आहे. आवाज तर बसलेला आहे तरी पण चाललाय व्हिडिओ. चला बघा कसं आहे. आणि फर्स्ट टाइमच मी बघते, मी फक्त नाव ऐकून होते. तर चला म्हणलं आता सगळे करून बघितलेलं आहे, एवढेच देव राहिलेले आहेत, त्यांच्याकडे येऊन आपल्या इच्छा पूर्ण होत्यात का नाही किंवा काय फरक पडते हे बघूया म्हणून चला मग आज आलेले आहेत मुहूर्त गाठून म्हणजे बर्थडेचं. आज जन्म झालेला आहे माझा, ज्या दिवशी लक्ष्मी येतात त्यावेळेस मी जन्मलेले होते. तर आता लक्ष्मी होऊन गेलेले आहेत, यावर्षी लवकर आलत्या. तर आता मेन हे मुख्य दरवाजा आहे, लोक इथं फोटो काढते, चला चला चला, तरी इथं काढू तरी देतात, दुसऱ्या मंदिरात तर काढूही देत नाहीत. बघा किती सुंदर मूर्ती आहे आणि खरंच आवडले मला, छान वाटलं इथे येऊन, बरं वाटलं. इकडं दत्तांचं आहे, तिथले पण दर्शन घेतले आहे. आणि इच्छा होती आज माझे बर्थडे आहे तर कुठं ना कुठं मंदिरमध्ये जाण्याची. तर श्री स्वामी समर्थ इथं आलेले आहे मी. अशा पद्धतीचं मंदिर आहे. तर तर फ्रेंड्स, तुम्ही सांगा, दान कुठे केलं पाहिजे? माझ्या मते तर दान दानपेटीत न करता जे बाहेर अपंग लोक गरीब आहेत, ज्यांना हात पाय नाहीत, लुळे पांगळे आहेत, अशांना मदत करा. त्यांचा खरंच आशीर्वाद आणि पुण्य आपल्याला लागलं. अशा लोकांची मदत करा. कारण आतमध्ये दानपेटीत मला तर ती चुकीचं वाटते. म्हणजे करते ते ट्रस्टसाठीच खर्च करते, पण आपल्याला खरंच देव पाहिजे, त्या माणसांमध्ये देव बघायचा जे अपंग आहेत त्या लोकांमध्ये, आणि त्यांना खरंच गरज असते अशाच व्यक्तींना मी पण आता इथं देणार आहे. दिलं आहे आता. आणि चला, इथं देऊन सगळं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आता मी चाललेलं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर आता इकडं चालत चाललेले आहे मी. आणि बघा, जुना किल्ला आहे हा बारामतीतला आणि कसब्यामध्ये मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे. नक्की या. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हो काही मी आता चालत चाललेले आहे. इकडं साईडला नवीन.